हे तर निर्णय झालता ना बाप.
केलेत ना, मी सांगतो ना, एक मी सांगतो.
हा निर्णय झालता.
केसेसचं काय झालं दादा? सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या
एक ही राहिलं राजसाहेब, हैदराबादचं गॅजेट राहिलं 4 नंबर. बांगे साहेबांनी सगळ्या मागण्या लिहून दिलेल्या
नाही, मी उद्या ही जी बैठक मी स्वतः
आणि शिंदे साहेबांच्या समितीला 1 वर्षाची मुदत वाढ.
शिंदे समिती, जस्टिस शिंदे समितीला
आणि ते नोंदी सुरक्षित ना ते
ते चालू ठेवायचं काम.
हा ते 3 महिने दिले शिंदे साहेबांनी आपल्या वाढून, मुख्यमंत्री साहेबांनी त्याला एक्स्ट्रा जे 3 वाढून दिले ते वर्ष.
तुमचं म्हणणं एक वर्ष.
हा म्हणजे त्याचा आणखी
मी तुम्हाला केसेसचं सांगतो. सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली कमिटी, त्या कमिटीवर सुद्धा मी आहे, ही गुन्हे मागं घ्यायचं. आता त्याच्यामध्ये दोनच गोष्टी आहेत. 5 लाखापेक्षा जास्तीचं नुकसानाचा कायदा एक पूर्वी आपण केलेला आहे की 5 लाखापेक्षा जास्त मालमत्तेचं नुकसान असेल तर ती घेता येत नाही. आणि गंभीर इंजुरी म्हणजे सिरियस, म्हणजे डोकं फोडलंय किंवा असं काय झालंय तर त्याच्या 2-3 बैठका झाल्या. काही गुन्हे आपण मागं घेतलेत, पार घेतले नाहीत असं नाही, काही राहिलेत, त्या सुद्धा बैठका 2 महिन्यात आचारसंहितेमुळे मग कुठल्याच मिटिंग आपल्याला घेता आल्या नाही.
मीटिंग झालीच नाही.
ती
आमच्या अंतरवालीत घ्यायला आम्ही काय केलं, आम्हीच मार खाल्ली, आमच्यावर 3-7 केस, आम्हाला तर गोळ्या लागल्यात, आता बी गोळ्या आहेत पायात, तर ताबडतोब घेतो म्हणले, त्याचा काय प्रॉब्लेम आहे? आमच्यावरती झाले का म्हणून मार खाऊन आंतरवालीत
उद्या मला वाटतंय दादा, 2 माणसं तुम्ही कोणी तुमची पाठवा, मी घेतो ना मिटिंग, मी स्वतः घेतोय.
आणि आमचा राजसाहेब कोणी येणार नाही, आम्ही फोनवरच. हा तुम्हीच घ्या, तुम्हीच काय ठरवा आहे, तुम्ही काय करा, आम्हाला ह्या 30 जूनच्या आत सगळं क्लिअर करून द्या.
म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मी 100% मिटिंग घेतो. साहेब, आज दिवस किती राहील सांगा ना?
अजून काहीच नाही झालं
आज तारीख किती आहे?
आज 13 आहे.
14. 15 दिवसात साहेब होणार नाही, किमान 1 महिना तरी दिला पाहिजे.
आज 13 आहे.
नाही राज साहेब, तुम्हाला माघारी लावायचं नाही आम्हाला, आम्ही हात नका बघू, नका बघू, लय लेकरांचं वाटलं झालं मराठ्यांचं.
1 महिना द्या दादा, तुमच्यामुळे इथपर्यंत पुढं
मी देणार बी नव्हतो मामा, काल काय म्हणलो तुम्हाला, मी एक दिवस बी देणार नाही, पण तुमचं यादी पडली, तुम्ही येणार आहे ते आम्हाला माहित होतं, 15-20 दिवस जाणार असेल.
नाही, 1 महिना माझी विनंती आहे. हे बघा, मी कधी बोलणार नाही आणि मी दिलेला शब्द शिंदे साहेबाचाच मी कार्य करणार.
आम्ही तुम्हाला रायसाहेब बाबा, मला मी तुमच्या तोंडाकडे बघून बोला ना सुद्धा, कारण ते वेगळं आहे असल्यामुळे.
साहेबाची जी सवय आहे ती साहेबांची सवय आम्हाला लागली सगळ्यांना.
नाही नाही, इथं लय हातातून चाललं ना, ऍडमिशन हातातून चालले, महिना म्हणलं की पोरांच्या हातात जून मध्ये ऍडमिशन हा ते हातातून चालले, म्हणजे लाखो करोड रुपये वसुली होऊन जाईल.
ते म्हणजे प्रवेशाचा कालावधी आहे.
राज्यात 1 कोटी पोरं तरी ऍडमिशन घेते ना नवीन जुने मिळून, 10 कोटी मराठ्यांपैकी 1 कोटी तरी पोरांचे अल्टरनेट इकडचे तिकडे ऍडमिशन होणार आहे. हजारो करोड रुपये वसूल केले आमचे. मग काय फायदा झाला आमचा? त्या मुलीने मोफत शिक्षण केलंय, सरकारनं GR काढून ते लागू नाही केलं.
नाही दिलं ना आपण महिलांना सवलत.
दिली पण लागू नाही केली. आता
नाही नाही नाही, ह्या वर्षीपासून करणार ना आपण. कॅबिनेटचा निर्णय झाला मामा.
कॅबिनेटचा नाही ते झालं.
मुलीं अगदी त्याला डिप्लोमा डिग्री सुद्धा घेतली त्याच्यात आपण. टेक्निकल साईडच्या सुद्धा मुलींचा सगळा निर्णय केला आपण.
तुम्ही आम्हाला एवढ्या ज्या
पहिली ते फायनल
मुलींचा घेतला आपण निर्णय.
ज्या मागण्या केलेल्या आहेत
तुम्हाला GR त्याचा पाठवू का मी? कलेक्टर मार्फत तुम्हाला GR पाठवायला सांगतो.
काहीच आवश्यकता नाही. तुम्ही फक्त आता तुम्ही आला तर आमची गोष्टी बरीच बंद पडली.
नाही दादा, तुमचा आम्हाला एक एक महिना माझी विनंती आहे बघा.
फक्त 15 दिवसात आम्हाला मागण्या पूर्ण करून द्या राऊत साहेब, त्या पूर्ण करून द्या आम्हाला.
आता मी नाही तर बसतो इथं शेजारी तुमच्या. एक महिना वेळ द्या आम्हाला राजा भाऊ, एक महिना वेळ लागणार आहे आपल्याला.
मनोज पाटील 15 दिवस काय आणि एक महिना काय, एक महिना म्हणलं काय, 15 दिवस म्हणतो झाला मोठं.
ऐका ना, 15 दिवस हा, एक महिन्यात आम्ही हे मार्क हा
सगळ्यांनीच गांभीर्याने घेतलंय.
अब आपल्याला 15 दिवस बी मान व्हायचा आणि एक महिना बी.
हो. आणि मी स्वतः लक्ष घालतो. दर आठवड्याला मी स्वतः त्याच्या बैठका घेतो, किती पुढे गेले. मी अधिकारी जादा लागले तर सीएम साहेबांच्या परवानगीनं जादा अधिकारी नेमतो तिथं.
नाही, एक विनंती आहे बरं का राज साहेब, मला नाही जायचं राजकारणात, मी त्यासाठी मरमर खाली, माझ्या समाजाला बी मला न्यायचं, पण ते नाही नाही बोलण्याचा आंदोलक म्हणून बोलण्याचा उद्देश माझा ते आहे.
सांगा. हा, दादा ऐका, आम्हाला आपल्या पोराबाळाला फायदा आहेच.
म्हणजे मला वाटतं नको मला तिकडे जायचं म्हणून मी हे उपोषण करतो.
करू नका, तुमची गरज आहे दादा सगळ्यांना.
मला हे टाका वाटतं आम्हाला तिकडे जायचं नाही.
नाही नाही, परवा लय तब्येत बेकार.
हा ना, ते सुद्धा चेहरा बघितल्यावर म्हणलं.
तर तुम्ही जर हे दिलं हेच लोक डोक्यावर घेऊन नाचतील ना तुम्हाला. मला राजकारणाकडे नाही जायचं, नाही दिलं ना मला नाविलाजाने जावं लागतं.
साहेबांची मनापासून इच्छा आहे, सीएम साहेबांची मनापासून इच्छा आहे.
मी हे मरमर सांगतो, नाविलाजाने नाही सरकारने दिलं की मला तिकडे वळायला लागतं आणि मला आणि समाजाला तिकडे वळायचं नाही. सगळ्यात ते आम्ही तुम्हाला विनंती सांगतो की आम्हाला तिकडे नाही जायचं, नाही दिलं की तिकडे गेल्याशिवाय पर्याय नाही.
महिनाभरात होईल का दाजी?
मी मी
महिनाभरात होईल का?
हा, करू प्रयत्न आपण लवकर, म्हणजे महिन्यापर्यंत 100%.
माहिती रे मला विचारतो ते आपल्या पोरायला सगळ्या.
आवाज येतो का सगळ्यांना? बोला. अरे मग आवाज नाही येत नाही, शांत बसा, म्हणजे आवाज येईल तुम्हाला. आपल्या.
काय शंभूराजे देसाई साहेब आले तर सरकारच्या वतीनं मामा पण आहेत, रावसाहेब पण आहेत, राणासाहेब आहेत, माझ्या गल्ल्या ओळखीचे नाही बरं का बाकीचे. आणि त्या भाषण नाही. सरकारच्या वतीनं हे शिष्टमंडळ आले. आपल्या ज्या सगळ्या मागण्या सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ती तातडीनं करा म्हणून आपण उपोषण सुरू केलं. राजेसाहेब, तुम्हाला बोलताना एक सांगायचं राहिलं, सगळे सोयऱ्याची जी व्याख्या आहे ती आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे सगळे सोयऱ्याची व्याख्या असली पाहिजे. आणि ही त्यावेळेस दीपक केसरकर साहेब, मंगल प्रभात लोढा साहेब आणि सचिव होते जवळपास 15 ते 16 आणि सीएम साहेबांना विश्वासात घेऊन ते हा म्हणलेले. त्याच्या आधी पण त्याच्यानंतर पण, पण काही अधिकारी जाणून बुजून करते, त्यामुळे समाजाला फटका बसायला नको ते सांगायचं राहिलं होतं. आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे ती घ्या. आपली भाऊ आपली अशी चर्चा झाली आता साहेबासोबत की सगळे सोयरीची अंमलबजावणी. दुसरं, मराठा आणि कुणबी एकच आहे. याच व्यासपीठावर गिरीश महाजन साहेब आले होते, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला आधार लागतो कायदा पारित करायला. तर आता 57 लाख ते 63 लाख नोंदीचा आधार मिळाला. आता मराठा आणि कुणबी एक आहे, कायदा पारित करायला अडचण नाही. दोन सांगितले तुम्हाला विषय. तिसरा, हैदराबादचं गॅझेट, कारण पूर्ण मराठवाडा हा पूर्वी कुणबी म्हणून असलेल्या तर त्या शासकाजवळ नोंदी आहे. त्यावेळेस शासक निजाम होता, निजामाकडं, कारण आता शासक ही एक, त्यावेळेस ते शासक ते होते. त्याच्यात मराठवाड्यात पुरा मराठा समाज हा कुणबी, तर ते गॅजेट लागू करावं. सातारा संस्थांचं सुद्धा गॅजेट आहे, त्यामुळे गोरगरिबांचं तिकडे कल्याण होईल आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं. हे तीन विषय सांगितले आणि राज्यसभासोबत या तिन्ही विषयात चर्चा झाली. चौथा, आपल्या अंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागे घेण्याबाबतची प्रक्रिया नुसतं सुरू आहे. ते फक्त म्हणते तर प्रक्रिया सुरू आहे, तर प्रक्रिया सुरू आहे का नाही माहीत नाही, पण आता राजेसाहेब आले, थोडे हे शब्दाला वेग आहेत म्हणून बोलायला लागलो नाही. तुम्हाला माहिती मी कोणाची कडवडीत नाही, कारण मी कोणालाच मोजीत नाही, त्यामुळे मी बळच कडणे वडीत, पण राजेसाहेब थोडं वेगळं आहे. ते एकदा थोडंसं बोलले का करते बुवा. मला एक 5-7 अनुभव होते. सहज जरी फोन केला सांगितलं विद्यार्थ्याचं असं असं आहे तेवढं करावं लागेल, तर राजेसाहेब तातडीनं वैद्यकीय कामाला लावून करून घेते. स्तुती नाही करत ती बाहेर म्हणून, पण जे आहे ते आहे. मध्ये 2-4 न्यायाधीशाचा विषय होता आपल्या, ते सुद्धा होत नव्हतं 5-6 वर्ष, ते त्यांनी केलं म्हणून ते आले, त्यांच्यासमोर विषय मांडले.
झालं ना.
आता केसीच्या बद्दलच सांगितलं. आपला पाचवा मुद्दा होता शिंदे साहेबांची समिती आहे कुणबी नोंदी शोधती, तिला रद्द नाही करायचं, तिला लगातार सारखा शोधायला कामात ठेवायचं, सारखं 24 घंटे त्यांना मनुष्यबळ देऊन त्यांना नोंदी शोधायच्या बाबत ती एक चर्चा सांगितली.
मुदतवाढ. मुदतवाढ
आणि बाकीचे तर दिलेलेच आहेत आपण त्यांच्याकडे, नाही ते झालेले, ते चालू आहे. थांबे.
ह्याची मला कॉपी काढून द्या, नाही तर मला व्हॉट्सअप करा.
हा, चालेल. तर या आपल्या ज्या एकूण मागण्या आहेत ना त्याविषयी सविस्तर चर्चा झाली. आता ह्या झाल्या खऱ्या मूळ राज्याच्या मागण्या. आता याच्या व्यतिरिक्त हे मागण्या नाही का, पण आमच्या अडचणी सांगतो की ज्या नोंदी सापडल्या हे मागणी नाहीये, मागण्या ह्या 5, 5 7 7 सांगितल्या तुम्हाला, आणि 7 का 9 आहेत काहीतरी ओरिजिनल मागण्या CM साहेबाकडे दिलेल्या. पण हे आम्ही वरचं सांगतो थोडं, की नोंदी सापडल्या प्रमाणपत्र त्या काही अधिकारी जातीवाद करून मुद्दाम टाळायला लागले. जर प्रमाणपत्र मिळालं तर त्याचं व्हॅलिडिटी द्यायला विनाकारण अडचण आणायला लागले.
व्हॅलिडिटी
पोराला आता नीटला द्यायचे म्हणजे ते तातडीनं द्यायचं सांगा, ते दोन सांगितले. आणि तिसरं असं की काही पोरांनी ECBCतून EWS मधून फॉर्म भरलेले. जर ECBCतून सॉरी EWS मधून जर ECBC द्यायचं असलं, आता दिलं 10% आरक्षण त्यांना पोरांना, तर EWS मधून ECBC देता येते किंवा ECBCतून त्याला केंद्रासाठी EWS मध्ये जाता येते. पण ज्या पोराजवळ कुणबी प्रमाणपत्र आता निघाले त्याला त्या दोन्ही सोडून OBC देता येईल. म्हणजे ते खुलं केलं नाही. जसं EWS आणि ECBC साठी खुलं केलं एकमेकात झाल्या, तसं त्याच्याकडे ऑलरेडी कुणबीचं प्रमाणपत्र आहे, ते म्हणजे अजिबात चालत नाही. तो ते सांगत नाही. मग राज्य सरकारच्या एखाद्या सचिवांना आम्हाला तसे आदेश द्यायला पाहिजे. कुणाला, ती संस्था असते त्या संस्थेच्या चेअरमनला किंवा MDला, मग ते लोकसेवा आयोग असो किंवा सारथी असो, जे जे काय काय असतील त्यांच्या राज्य सरकारकडून लागतं. म्हणजे हे तुम्ही प्रमाणपत्र दिले कुणबीचे,
ते ग्राह्य धरावं.
तुम्ही दिले आणि त्याला ते घेता येणार नाही, इकडे घेता येऊन देणार EWS मधून आणि ECBCतून अलीकडे येऊन देणार त्याला, तर ते मार्ग तेवढा एक खुला झाला. म्हणजे हे एक जनरल आम्ही तुम्हाला फोनवर बी सांगतो की जनरल मुद्दा होता, पण ते ऍडमिशन मुळे पोराचं लय गरजेचं आहे. बाकी काय नाही ना? हा, ते होईल फोनवर.
हो.
तर आपल्या ज्या मागण्या तुम्हाला भाव पहिल्या सांगितल्या, याच्यात माझं म्हणणं आहे तुम्हाला 5 महिने आम्ही वेळ दिलेला आहे.
2 महिने दादा आचारसंहितेत गेले.
हा त्यातले 2 महिने समजा आचारसंहिता गेले नाही तरी अधिकारी काय तुटून पडतच नाही, तर त्यांना कासरात लावावा लागतो असा वरून नाही.
मी देतो जबाबदारी आता. मी
तुम्ही आल्यामुळं तर आम्ही आता आणखी ढिले पडलो ना.
तुम्हाला माझी कामाची पद्धत माहिती आहे,
सकाळी मी मला जेव्हा कळलं तेव्हा मी म्हणलं त्यांना कॅन्सल होत असलं बघा, कॅन्सल होत असलं बघा, त्यांना नका येऊन विचारा तुम्ही त्यांना. कारण मला काय राहायचं माझ्या पोटात एक आणि तोंडात एक असं नाही.
ते माहिती आहे.
मी जातीसाठी पुरा येणार आहे, मी मराठी सुद्धा घेत नाही माझ्या जातीसाठी. मला मी ऐकून नाही घेत, खोटं खोटं केलेलं मी नाही ऐकून घेत. म्हणजे तुम्ही आले, आमच्या आणखीन अडचणी झाल्या. तर आपल्या ह्या विषयात राजे साहेबांची चर्चा झाली सगळ्या विषयात. मी एक दिवस सुद्धा द्यायचं कारण असं नव्हतं.
आमची मागणी 2 महिने होती, 1 महिना तरी करा.
हा ना, मग आमचं राजेसाहेब मी एक घंटाही मागे येणार नव्हतो.
2 महिने
काल मामालाही बोललो होतो मी की मी घंटा मागे याच्यासाठी येणार नाही की अधिकारी जाणून बुजून आलेल्या हरकती बघतच नाही. मग हे मुद्दा वेळ मारून येणार आणि बदनाम सरकार होणार.
दादा त्याची नियमावली करू आपण, नियमावली करू आपण, त्याची नियमावली करू.
म्हणजे भावना समजून घ्या आमची. आम्ही सरकारकडून बोलायला राजेसाहेब, आम्ही सरकारकडून बोलायला, बदनाम सरकार व्हायला अधिकारी काम करत नाही. मग आम्ही अधिकाऱ्यांना नाव नाही ठेवणार तर सरकारला ठेवणार, ही जनतेचा दोष नाहीये. म्हणून 5 महिने वेळ दिला नुसत्या वाशीपासून आतापर्यंत, मुंबईत आपण वाशीत गेलो तेव्हापासून आतापर्यंत आमच्या नजरेत आम्ही 5 महिने दिले तरी काहीच झालं नाही. मग समाजात असा गैरसमज गेला की हे देत नाही. म्हणून आपण.